हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर मस्त आता 3 दिवसांचा खूप मोठा लाँग विकेंड होता. आनंद तर खूप होता मनात, पण काय घरातली कामं सुटत नाहीत. सो म्हणून म्हटलं की चला आजच सगळे डीप क्लिनिंग करून घेऊया, म्हणजे 2 दिवस मस्त निवांत बसता येईल. सो डीप क्लिनिंगला मी पहिलं हॉलपासून सुरुवात केली. त्याच्यामुळे TV unit, माझं TV वगैरे आणि टिपॉय वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. तसंही त्याच्यावर काही एवढी धूळ नसते, पण एकदा आठवड्यातनं क्लीन केलं की जरा व्यवस्थित दिसतं घर, जरा क्लीन, छान, स्वच्छ. सो त्याच्यामुळे मग पहिलं घरातलं sofa, TV unit, TV, teapoy, सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीवरची धूळ वगैरे क्लीन करून घेतली. आणि त्याच्यानंतर म्हटलं की लगेच फरशी पण पुसून घ्यावी, म्हणजे नंतर दुसरं काही काम राहणार नाही. सो मग त्याच्यानंतर मग छान फरशी वगैरे क्लीन करून घेतली. मला ब्लँकेट वॉश करायचं होतं, सो मग मी माझं पहिलं पांघरायचं ब्लँकेट वगैरे घेऊन आले आणि ते वॉशिंग मशीनला लावलं. बाकीचे थोडे छोटे घरातले कपडे वगैरे होते, शर्ट्स रेग्युलरचे घरातले, मग ते सगळे कपडे मशीनला लावले, जेणेकरून म्हटलं जोपर्यंत मी नाश्ता बनवेल तोपर्यंत मग माझे कपडे वगैरे मशीनचे होऊन जातील, जेणेकरून ते सुकवायला मी मोकळी, कारण की माझा आज संध्याकाळी थोडंसं बाहेर जायचा प्लॅन चाललेला. सो बघू म्हटलं जसं होईल तसं आवरेल तसं जाऊ. सो मग पहिलं मग मस्त मशीन लावून घेतली आणि त्याच्यानंतर मग छान नाश्त्याची तयारी वगैरे करायला घेतली. नाश्त्यामध्ये मी पोहेच करणार होते. त्यांनाही उठवलं आणि आवरून घ्यायला सांगितलेलं, कारण की सुट्टीच्या दिवशी त्यांचं खूप निवांत चालतं, मग दुपार होते आवरता करता. त्याच्यानंतर लक्षात आलं की अरे मी दूधच नव्हतं तापवलं. सो पहिलं मी दूध तापवायला ठेवलेलं आणि त्याच्यानंतर मग पोह्यांसाठी कांदा, टोमॅटो वगैरे कटिंग करून घेतला आणि त्याच्यानंतर छान पोह्यांना फोडणी वगैरे दिली आणि गरम गरम पोहे तयार केले. पोहे तयार होतच होते तोपर्यंत त्यांचंही आवरून तयार झाले ते आणि मामीसोबत मस्त नाश्ता केला TV बघत बघत. तोपर्यंत मग माझं नाश्ता होस तोपर्यंत आमचं वॉशिंग मशीनचे कपडेही झाली होती. मग म्हटलं पहिले ते कपडे वाळत घालावा, नंतर लक्षात राहत नाही माझ्या. सो मग मी पहिले कपडे वाळत घालायला घेतले. बाकीचे जे छोटे वगैरे टी शर्ट, शर्ट्स वगैरे होते ते मी स्टँडवरच सगळे वाळत घातले आणि जे मोठं ब्लँकेट होतं ते मी बाहेर वाळत घातलेलं. त्याच्यानंतर मग मला गॅलरी वगैरे क्लीन करायची होती, पण त्याच्या आधी मी ऑलरेडी सकाळी उठून माझं TV unit पुसलं होतं, पण ते ह्यांना आवडलं नव्हतं. त्यांचं असं म्हणणं होतं की त्याच्यावर डाग दिसत आहेत. सो ते पुन्हा त्यांच्या हाताने पुन्हा दुसऱ्या टाईमला TV unit पुसत होते आणि किती हळू पुसताय, एवढ्या स्पीडने TV कोणी पुसतं का? सो जाऊ द्या, त्यांचं असं चालूच असते छोट्या मोठ्या गोष्टी. सो त्याच्यानंतर मग त्यांनी TV पुसून घेतोपर्यंत मग मी गॅलरी वगैरे क्लीन करून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी बाहेर गेलेले थोडंसं, कारण की मला बाळकृष्णासाठी थोडं सामान घ्यायचं होतं, कारण की त्यांना नवीन वस्त्र वगैरे घ्यायचे होते.
सो मी बाहेर आम्ही येताना छान मस्त मिक्स अगरबत्ती घेऊन आलो. त्याच्यानंतर बाळकृष्णासाठी छान छान ड्रेस घेऊन आले. इतके गोड होते आणि त्याच्यात अजून इतके पॅटर्न होते. बट माझ्या बाळकृष्ण थोडा साईजनी छोटा आहे, सो माझ्या बाळकृष्णाला जे कपडे फिटिंग होतात, सो मी त्यातले 2 ड्रेस घेऊन आले. त्याच्यानंतर मग मी त्यांच्यासाठी एक पगडी घेऊन आले ज्याला मोरपीस होता. माझ्याकडे होती, पण आधीच्या जी पगडी होती त्याला मोरपीस नव्हता. सो त्याच्यानंतर मग इव्हिनिंगला दिवाबत्ती केली, तुळशीला दिवा वगैरे लावला. त्याच्यानंतर किचनमधला दिवा लावला आणि स्वयंपाकाची तयारी केली. स्वयंपाकाला खूप काही करणार नव्हते, साधंच होतं, वरण भात करणार होते. सो मग पहिलं म्हटलं भात लावून घ्यावा एकीकडे आणि भात होतोय तोपर्यंत म्हटलं वरणाला वगैरे फोडणी देऊन घ्यावा. मी वरण वेगळं करत नाही, डायरेक्टली फोडणी देऊनच शिजवून घेते, म्हणजे ते सोपं पडतं. मग पहिलं वरणासाठी जिऱ्याची फोडणी दिली, त्याच्यात छान कढीपत्ता टाकला आणि कढीपत्ता फ्रेश असेल ना तर इतका सुंदर फ्रेग्रन्स येतो त्या डाळीला की सांगूच नाही शकत. त्याच्यानंतर त्याच्यात छोटासा कट केलेला लसूण, टोमॅटो टाकला आणि त्याच्यात थोडंसं हळद आणि हिंग टाकून ते छान मिक्स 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 केलं. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यात थोडंसं मुगाची डाळ, मला मुगाच्या डाळीचं वरण आवडतं कारण की तूर डाळ घातली का ते खूप पातळ पातळ होतं. सो मग मूग डाळीने वरण थोडंसं घट्ट होतं. सो मग त्याच्यात मूग डाळ घातली आणि छान मिक्स वगैरे केलं. त्याच्यात थोडंसं मीठ घातलं, पाहिजेल तितकं पाणी घातलं आणि छान लीड लावून 2 ते 3 शिट्ट्या घेतल्या की डाळ रेडी होते. त्याच्यानंतर मग मी इथे मला कारल्याची सुकी भाजी करायची होती, म्हणून मी एका डब्यात पाणी घेतलं, त्याच्यात थोडंसं मीठ घातलं आणि कारल्याच्या पातळ पातळ स्लाईस करून त्याच्यात भिजत घातल्या, जेणेकरून त्याच्यातला कडवटपणा जाईल. कारले भिजतच होते तोपर्यंत म्हटलं पीठ मळून घ्यावं, कारण की आम्ही दोघंच असतो, त्याच्यामुळे पीठही काही एवढं मळायचं नसतं, 4 चपात्यांचं पीठ असतं. त्याच्यानंतर मग थोडासा वेळ होता, पीठ भिजत होतं तोपर्यंत म्हटलं पूजेची सगळी तयारी करून घ्यावं, कारण की आज कृष्ण जन्माष्टमी होती. सो मग त्याची थोडी तयारी करून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी पुन्हा स्वयंपाकाकडे आले आणि मग मी चपात्या वगैरे करून घेतल्या. चपात्या झाल्यावर त्याच तव्यावर, गरम तव्यावर थोडंसं तेल, मोहरी आणि थोडासा कढीपत्ता घातला आणि त्याच्यावरच्या कारल्याच्या फोडी मी मिठाच्या पाण्यात भिजत घातलेल्या त्या त्याच्यात टाकल्या आणि त्याच्यानंतर त्या थोड्याशा 5-6 मिनटासाठी वाफवत ठेवल्या, जेणेकरून त्याच्यातलं थोडंसं मॉइश्चर ते जाईल आणि त्या थोड्याशा शिजून जातील, कारण की लगेच मसाला घातला की तो मसाला जळून जातो आणि त्याच्यात पाणी मिक्स झालं का ते सगळं ते असं पांचट पांचट लागतं. सो मग त्याच्यात बेसिक बेसिक मसाले, मीठ वगैरे घालून ते पुन्हा मिक्स मिक्स केलं आणि छान अशी भाजी तयार झाली. सो त्याच्यानंतर मग नैवेद्याचं ताट भरलं, देवाला नैवेद्य दाखवला आणि आम्ही दोघं बाळकृष्णाच्या कृष्ण जन्माष्टमीसाठी छान तयार झालो. मी साडी घातलेली आणि ह्यांनी मस्त टोपी वगैरे घातलेली. त्याच्यानंतर मग पुन्हा तुळशीची वगैरे पूजा केली. तुळशीला दिवा लावला, हळदी कुंकू वाहिलं, अगरबत्ती लावली आणि त्याच्यानंतर मग तुळशीची वगैरे पूजा करून झाल्यावरती आम्ही घरातल्या बाळकृष्णाची पूजा करायला आलो. त्याच्यानंतर पूजेची सगळी तयारी केल्यामुळे मला सोपं पडलं. मग ह्यांनी पहिला दिवा वगैरे लावून घेतला आणि त्याच्यानंतर मग बाळकृष्णाला आम्ही पहिला अभिषेक घातला. श्रीसूक्त, पुरुषसूक्त, गणपती अथर्वशीर्ष म्हणून आम्ही बाळकृष्णाला अभिषेक घातला. त्याच्यानंतर मग छान आमच्या बाळकृष्णाला आम्ही नवीन नवीन आणलेले छानसे वस्त्र घातले. त्याच्यानंतर त्यांचे जे माझ्याकडे आधीचे छोटे छोटे दागिने होते, त्यांचं हातातलं, गळ्यातलं वगैरे ते सगळे दागिने घातले आणि मग आमच्या छान अशा बाळकृष्णाला आम्ही सजवून आमच्या पाळण्यात ठेवलं. आणि किती छान दिसतोय बघा ना तुम्ही. इतकं गोड हसत होतं ना की मी हा एक्सपिरियन्स तुम्हाला कधीच शब्दात सांगू शकत नाही, कारण की लास्ट टाईम पण हाच अनुभव आला होता की आम्ही आमच्या बाळकृष्णाची पूजा करत होतो तेव्हा आमचा बाळकृष्ण इतका गोड हसत होता ना की नाही सांगू शकत मी शब्दात. सो मग त्याच्यानंतर पूजा झाली, आरती वगैरे केली. त्याच्यानंतर प्रत्येक नैवेद्यावरती तुळशीचं पान ठेवून देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि मग छान असं मस्त पूजा केली. घरात इतकं छान आणि प्रसन्न वाटत होतं. सो नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यावरती मस्त आम्ही कृष्णाचा पाळणा म्हटला आणि कृष्णाला मस्त कृष्णाचा जन्म साजरा केला आम्ही घरात दोघांनी. इतकं पॉझिटिव्ह वाटत होतं ना घरात की खूप सुंदर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.